नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या टी ट्वेंटी मालिकेतील चार सामने पार पडले आहेत. त्यापैकी टीम इंडियाने तीन सामने जिंकून मालिका खिशात घातली आहे, तर इंग्रजांनी एक सामना जिंकला. आता मालिकेतील पाचवा आणि शेवटचा टी ट्वेंटी मुंबईमध्ये खेळवण्यात येणार आहे. तर सामना कधी आणि केव्हा होणार हे सर्व आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, मालिकेतील पाचवा टी ट्वेंटी हा मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर खेळला जाणार आहे. सामना दोन फेब्रुवारीला संध्याकाळी सात वाजता सुरू होणार आहे. चाहत्यांना सामना मोबाईलमध्ये डिस्नी प्लस हॉटस्टार आणि टीव्हीवर स्पोर्ट्स नेटवर्कवर पाहायला मिळेल. मित्रांनो, टीम इंडियाने मालिका जिंकल्यामुळे संघ शेवटच्या टी ट्वेंटीमध्ये बेंचवर बसलेल्या खेळाडूंना संधी देऊ शकतो. यामध्ये ध्रुव जुरेल तसेच शिवम दुबेच्या जागी तिसऱ्या टी ट्वेंटीत कन्कशन म्हणून खेळलेल्या हर्षित राणाला देखील मुंबईमधील टी ट्वेंटीमध्ये संधी मिळू शकते. तर पाचव्या सामन्यासाठी कशी असणार भारतीय प्लेइंग इलेव्हन ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.